सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. विद्यार्थी लाभाच्या योजना, पाठ्यपुस्तके वाटप योजना, पाठ्यपुस्तक वाटप योजनेविषयी या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मोफत पाठ्यपुस्तक वाटप योजना, पाठ्यपुस्तकाअभावी प्राथमिक शिक्षणापासून विद्यार्थी वंचित राहू नयेत अथवा गळती होऊ नये, शिक्षणातील दरी कमी व्हावी यासाठी सर्व शिक्षण मोहिमेअंतर्गत इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक योजना लागू करण्यात आलेली आहे. या योजनेचे जे लाभार्थी आहेत, इयत्ता पहिली ते आठवीमधील शंभर टक्के विद्यार्थी या योजनेचे लाभार्थी आहेत. शंभर टक्के विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक पुरवठा केला जातो. योजनेची कार्यवाही कशी केली जाते तर दर फेब्रुवारी महिन्यामध्ये युडायसवरून पटसंख्या निश्चित करून मुख्याध्यापक यांच्या माहितीवरून गट शिक्षणाधिकारी यांच्या मार्फत शिक्षणाधिकारी यांच्याकडे पुढील शैक्षणिक वर्षासाठी सादर करतात. शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी गट शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून प्राप्त झालेली पाठ्यपुस्तके साठा नोंदवहीमध्ये नोंदवून व पुस्तकावर समग्र शिक्षा अभियान मोफत पाठ्यपुस्तक पुरवठा असा शिक्का यावर मारला जातो. ही पुस्तके शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, पालक, ग्रामस्थ यांच्या समक्ष वरील लाभार्थ्यांना शाळा सुरू झाल्याच्या दिवशी वाटप केली जातात. शालेय स्तरावर पाठ्यपुस्तके वाटप केल्याचा अहवाल मुख्याध्यापकांनी शाळा व्यवस्थापन समितीची मान्यता घेऊन तो अहवाल गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे सादर करायचा असतो. योजनेचे नाव मोफत पाठ्यपुस्तक योजना, वर्ग पहिली ते आठवी, शाळा जिल्हा परिषद शाळा व मान्यताप्राप्त अनुदानित शाळा. निकष आहे पहिली ते आठवीचे सर्व विद्यार्थी. लाभ आहे पाठ्यपुस्तकांचा संच व पाठ्यपुस्तक. त्यानंतर कार्यवाहीचं स्वरूप आहे संबंधित शाळेतील मुख्याध्यापक निकषानुसार शाळेची विद्यार्थी संख्या निश्चित करून एप्रिल महिन्यात पुढील शैक्षणिक वर्षासाठी मागणी पत्रक सादर करतात. फेब्रुवारी महिन्यातच तयार क फेब्रुवारी महिन्यात टाकतात आणि त्यानुसार वरिष्ठ पातळीवर पुस्तके आपल्याला ही प्राप्त होतात मित्रांनो.